नमस्कार मित्रांनो, मी विलास राजपूत. आज आपण बघणार आहोत मायकोरायझा डी के सी. स्वर्गीय डॉक्टर किसन चंद्रा यांनी जे प्रोडक्ट आपल्याला दिलेले मित्र ते आपल्या शेतकऱ्यासाठी वरदान ठरलेले आहे. आज आपण बनणार आहोत मायकोरायझा. आपल्याला दोनशे लिटरचा हा बॅलर घ्यायचा आहे. याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला एक शंभर लिटर पाणी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक किलो गूळ आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि मदर कल्चर किंवा मदर कल्चर नसेल तर आपण डी के सी ह्या नावाने मायकोरायझा एक पाऊच भेटतं, ते आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आता आपण बनणार आहोत मायकोरायझा. आपण हा एक किलो गूळ घेतलेला आहे आणि शंभर लिटर पाणी. आता आपण याच्यामध्ये एक किलो गूळ टाकून घेणार आहोत. आता आपण गूळ टाकून घेऊया. सहा ते सात दिवसामध्ये आपला मायकोरायझा हा बॅक्टेरिया तयार होणार आहे मित्र. मित्रो, आता आपण याच्यामध्ये एक किलो गूळ टाकलेला आहे. आता आपण टाकणार आहोत मायकोरायझा. जे मदर कल्चर आपल्याजवळ आहे ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. हे मदर कल्चर आपण आता याच्यामध्ये टाकत आहोत.
मित्रो, मायकोरायझा आपण मदर कल्चर मदर कल्चर याच्यामध्ये टाकलेला आहे आणि ओ डब्ल्यू डी सी हा जो बॅक्टेरिया आहे आपल्याला याच्यामध्ये एक लिटर टाकायचा आहे. आता आपण सकाळ संध्याकाळ दोन टाईम आपल्याला याला फर्मेंटेशन करायचं आहे, असं ढवळून घेणं आहे. सहा ते सात दिवस झाल्याच्या नंतर आपला पूर्ण बॅक्टेरिया ॲक्टिव्ह होणार आहे. मित्र, सहा ते सात दिवसाच्या नंतर आपण हा बॅक्टेरिया, हे जे मदर कल्चर आपलं तयार होणार आहे, हे आपण एक दोनशे एक शंभर लिटर आता आपण तयार केलेलं आहे. परंतु आपल्याला आता हे जे मदर कल्चर आपलं तयार होणार आहे हे आपण अशाच पद्धतीने ठेवून आपल्याला जिथं ज्या पिकाला आपल्याला हे सोडणं आहे तिथं हे याच्यामधलं मदर कल्चर वीस लिटर घेऊन आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये ॲक्टिव्ह करू शकतो. आणि हे मदर कल्चर हे आपण कायमस्वरूपी आपण व्यवस्थित ठेवायचं आहे. जिथं ज्या पिकाला आपल्याला सोडणं आहे त्या पिकासाठी याच्यातून आपल्याला दहा ते वीस लिटर घेऊन आपण दोनशे लिटर देऊ शकता, तीनशे, चारशे, पाचशे किती बनवा, पण याचा रेशिओ असा आहे दोनशे शंभर लिटरसाठी एक किलो आपल्याला गूळ टाकायचा आहे, दोनशे लिटरसाठी दोन किलो गूळ, तीनशे लिटरसाठी तीन, पाच पाचशे लिटर बनवायचं बनवणं असलं तर आपल्याला पाच किलो गूळ हा टाकायचा आहे. अशा पद्धतीनं आपला हा मायकोरायझा तयार होणार आहे. हा मायकोरायझा आपल्या शेतीसाठी खूप महत्त्वाचा आहे. निमॅटोडसाठी याचे खूप चांगले परिणाम आपल्याला दिसून आलेले आहे मित्र, कारण निमॅटोड रासायनिक आपण कितीही औषधे सोडली तरी आपल्याला निमॅटोडचं निधन हे आपल्याला भेटत नाही मित्र. सुरुवातीला आपल्याला आठ दहा दिवस रिझल्ट येतील, त्याच्यानंतर आपल्याला डबल ती औषधी सोडावी लागती. त्याच्यासाठी निमॅटोडसाठी जैविकमध्ये मायकोरायझा हे वरदान आपल्याला ठरलेलं आहे. त्याच्यासाठी हा प्रत्येक शेतकऱ्याने मायकोरायझाचा उपयोग करून घ्यावा. पांढऱ्या मुळ्याची वाढ करण्यासाठी आपल्याला मायकोरायझा फार उपयुक्त आहे. एक वेळेस आणल्याच्या नंतर आपल्याला हे उत्पाद डबल घ्यायची गरज नाही. आपण डॉक्टर किसन चंद्रा या वेबसाईटवर जाऊन आपण हे पाऊच पावडर फॉर्ममध्ये आहे हे घेऊ शकता, नाहीतर आपल्याकडे मदर कल्चर उपलब्ध आहे. हे आपण तुम्ही इथं येऊन हे मदर कल्चर घेऊन जा. नवीन नवीन बॅक्टेरियाची माहिती घेऊन येत आहोत. N P K nitrogen phosphorus potash याविषयी आपण व्हिडिओ घेणार आहोत. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रो धन्यवाद. नमस्कार मित्रांनो.